लग्नाआधी जेव्हा आम्ही हॉस्टेलवरून घरी जायचो ना, त्यावेळेस आई विचारायची काय बनवू, त्यावेळेस आम्ही आवडीनं म्हणायचो की आई शेवगा मसाला बनव तुझ्या हातीचा आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, दुसरं काही नको पण हेच. खरं सांगते ते जेवण इतकं रुचकर लागायचं ना, त्या पुढं पुरणपोळीचा स्वयंपाक सुद्धा फिका लागायचा. तर नमस्कार मंडळी, आज मी आपल्यासोबत माझ्या आईच्या हाताची जी चव होती ती चव रेप्लिकेट करत आहे. म्हणजेच ते जसा शेवगा मसाला बनवायची त्याच प्रकारे मी आज आपल्यासोबत काळ्या वाटणाची शेवगाची भाजी शेअर करत आहे. खूपच छान लागते चवीला. मान्य करते आईच्या हाताची चव वेगळीच असते, त्यात काही वाद नाही. पण काही कारणास्तव आई वडील आपल्यासोबत नसतात किंवा ऑब्व्हियसली लग्न झाल्यानंतर आई तर आपल्यासोबत नसते, त्यामुळे त्या पद्धतीचा शेवगा मसाला मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. गावाकडे हे चुलीवरती केलं जायचं, पण मी येथे गॅसचा वापर करत आहे. तर त्यासाठी मी इथे एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती मी असे 2 कांदे आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा इथे मी ठेवलेला आहे. असं करपवल्याने आपल्या भाजीला काळा रंग येतो आणि चवीलाही खूपच छान चविष्ट लागते. इथे कांदा आपला परतायला थोडासा वेळ लागतो भाजायला, पण खोबरं हे अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये काळं होऊन जातं. याला जास्त वेळ अजिबात लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता खोबरं आपलं काळवंडलं आहे. इतपतच मी याला भाजणार आहे आणि याला आपण काढून घेऊयात. आता इथे आपण कांदे भाजून घेऊया. कांदे भाजायला थोडासा वेळ लागतो, पण प्रोसेस मात्र खूप वर्थ it आहे. म्हणून शक्य होईल तितपट काळवट आपल्याला येथे कांदे करून घ्यायचे आहे. जास्त काळपट पण नका करू की पूर्ण जळून जातील. थोडेसे इथे मी काळपट केलेले आहे, कारण की हा काळपट रंग आपल्याला त्या भाजीला असा काळा रंग देतील. आता यांना आपण काढून घेऊयात आणि आता आपण बाकीचे प्रिपरेशन करूयात. तर इथे मी गॅसवर कढई चढवलेली आहे. जाड तळाची कढई घ्या, जेणेकरून आपले जे नाजूक मसाले आहे ते अजिबातच करपणार नाही. तर इथे मी 1 चमचा धने घेतलेला आहे. धने इथे खूपच छान टेस्ट देतो, म्हणून धने नक्कीच घाला. त्याचबरोबर त्याला थोडंसं परतून घेतलंय आणि त्याला अजून जास्त चविष्ट करण्यासाठी मी इथे 1 चमचा खसखस घातली आहे. खसखस घातल्यानंतर अगदी हलकासा याचा कलर चेंज आपल्याला करून घ्यायचा आहे. त्याला मी काढून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा भरून तेल घातलंय आणि त्यामध्ये मी इथे शेवगा घालत आहे. शेवगा ज्यावेळेस आपण कापतो त्यावेळेस तो अशा लांब लांब पद्धतीने कापावा, जेणेकरून तो खायला सोपा जाईल. आणि ज्यावेळेस त्याला तुम्ही याला सोलाल त्यावेळेस थोडंसं हलकंसं याला सोलून घ्या, जेणेकरून याच्या ज्या जाड शिरा आहेत त्या निघून जातील. त्यामुळे मसाला जेव्हा आपण शेंगांसोबत परतवू त्यावेळेस मसाला आतपर्यंत जाईल आणि शेंगा अजूनच जास्त चविष्ट लागतील.
याला मी या तेलामध्ये 2-3 मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे. 1-2 मिनिटांसाठी परतवलं की यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि त्याचबरोबर मी इथे पाणी घालणार आहे. पाणी इथे मी थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये घालत आहे, कारण की याच पाण्याचा वापर आपण पुढे करूयात. कारण की जे शेवगा आहे हा खूपच हेल्दी असतो, त्यातलं जे न्यूट्रिशन आहे उकळण्यामध्ये पाण्यामध्ये उतरेल आणि ते पाणी जर आपण काढून टाकलं तर शेवग्यातला बहुतांश मिनरल्स आणि विटामिन्स हे निघून जातील. त्यामुळे पाणी जास्त घाला आणि जे पाणी उरेल ते भाजीमध्ये घाला. इथे मी 2 ते 3 छोट्या कपाने इथे पाणी घातलेलं आहे. बघू शकतात पाण्याची क्वांटिटी. आता याला आपण थोडंसं इथे शिजवून घेऊयात. अगदी 50% इथेच मी इथे शेवगा शिजवून घेतलेला आहे, काही इतपत. आता हा शेवगा 50% शिजला आहे, याला आपण थोडं साईडला ठेवून घेऊयात. आता इथे मी भाजीसाठी लागणारे सगळं साहित्य एकत्र करून घेतलं आहे. तर इथे मी भाजलेली खसखस आणि धने घेतलेले आहे एका वाटीत, त्याचबरोबर भाजलेलं खोबरं आणि भाजलेलं कांदा एक घेतलेला आहे. आणि माझी आई ट्रेडिशनली फुटाणे वापरायची, तुम्ही डाळ्या देखील वापरू शकता, तर ते मी फुटाणे 1 चमचे इथे घेतलेला आहे. आता याला अजून जास्त चविष्ट करण्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं आलं आणि लसूण घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही जी चण्याची डाळ असते म्हणजे हरभऱ्याची, त्याला हलकसं तेलामध्ये परतून घ्या आणि त्याचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता, किंवा डाळ्या वापरा, त्याचाही वापर इथे चालू शकतो. पण आमच्या घरी दरवेळेस फुटाणे असायचे, त्यामुळे आई फुटाण्यांचा वापर करायची. फुटाणे वापरले की आपल्या जी भाजी आहे त्याला एक छानशी बाइंडिंग येते आणि एक हलकासा घट्टसरपणा येतो, म्हणून डाळ ही नक्कीच घाला. आता हे सर्व जिन्नस मी मिक्सरमध्ये घातलेला आहे आणि याचा कमीत कमी पाणी वापरून मी याला बारीक वाटण करून घेतलेलं आहे, काही अशा प्रकारे. आता याला थोडं साईडला ठेवूयात आणि आता आपण एक मिश्रण बनवून घेऊयात. तर इथे मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही प्रवीण मसाला जो असतो तो देखील वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मी इथं किचन किंग मसाला किंवा गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबर इथे 1 चमचा मी धनेपूड घेतलेली आहे. इथे मला कांदा लसूण मसाला थोडं कमी वाटत होतं म्हणून मी 1 चमचा अजून घातलेला आहे. आता हे सर्व मसाले एकजीव करून घेऊ आणि याच्यामध्ये पाणी घालून आपण याची एक स्लरी बनवून घेऊयात. असं केल्याने आपले जे मसाले आहे ते थोडेसे फुलले जातात आणि दुसरं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण यांना तेलामध्ये परतवतो तर ते करपत नाही, त्यांचा जो फ्लेवर आहे तो तसाच इंटॅक्ट राहतो आणि आपले मसाले अजूनच जास्त चविष्ट लागतात. आता हे थोडं साईडला ठेवूयात 1-2 मिनिटांसाठी, जेणेकरून आपले मसाले चांगल्या प्रकारे फुलले जातील. 5 मिनिटं झालेली आहे. तर येथे मी एक कढई चढवली आहे, त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे इथे तेल घातलेलं आहे, म्हणजेच कमीत कमी 3 ते 4 टेबलस्पून इथे तेल घातलेलं आहे मी. तेल इथे हलकंसं गरम झालं की लगेचच आपण यामध्ये मसाल्यांची स्लरी घालून घेऊयात आणि याला मंद आचेवरती आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून जाईल आणि फक्त मसाले खाली राहतील. आता मसाले परतले का नाही हे आपल्याला कळेल कसे, तर कळेल असे की पाणी आपलं निघून जाईल आणि तेल वरती यायला सुरुवात होईल, म्हणजे मसाले तेल सोडायला सुरुवात करतील. काही अशा प्रकारे तुम्ही बघू शकता साईड साईडने तेल रिलीज झालेलं आहे. तर या स्टेजमध्ये आता मी इथे जे आपण काळं वाटण केलं ते वाटण इथे आपण ऍड करून देऊ. काही ठिकाणी हे वाटण पाट्यावर वाटलं की खूपच छान लागतं, पण आपण शहरामध्ये राहतो, इथं आपलं पाटा अवेलेबल नाही, त्यामुळे मी इथे मिक्सरचा वापर करते. पण हे पाट्यावरती जर केलं ना हे वाटण तर खूपच छान चवीला लागतं. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पाट्यावर देखील करू शकता. आता हे जे मसाला आहे याला आपण या मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे परतून घेऊयात. आपल्याला याला तितपत परतायचं आहे जोपर्यंत की हे जे तेल आहे ते साईडला रिलीज व्हायला सुरुवात ना होत. आता तुम्ही बघू शकताय तेल हळूहळू रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु आपला मसाला हा अजून व्यवस्थित परतला नाही. आता हे वाटण खालून करपू नये म्हणून यामध्ये मी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घेणार आहे. आता याला परत मिक्स करणार आहोत जेणेकरून हे करपणार नाही आणि तेलही साईडने रिलीज व्हायला सुरुवात होईल. तर तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी घातल्याने याचे शिंतोडे अंगावरती उडू शकतात, म्हणून यावरती मी झाकण लावलंय आणि अगदी 5 मिनिटांसाठी याला मंद आचेवरती असंच सोडून दिलंय. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तेल पूर्णपणे रिलीज झालेलं आहे मसाल्यातून. आता याला मस्त मिक्स करून घेऊयात. आता याला मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण जो बॉईल केलेला शेवगा होता तो इथे घालून घेऊयात. आता हा जो शेवगा आहे याला आपल्याला मसाल्यासोबत कमीत कमी 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे, जेणेकरून शेवगा हा मसाल्यासोबत मस्त कोट होईल आणि मसाल्यासोबत कोट झालं की याचा फ्लेवर देखील आतपर्यंत जाईल आणि शेंगा या खायला देखील चविष्ट लागतील. तर मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल, माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज रेसिपीला लाईक नक्कीच करा. मी बघत असते तुम्ही रेसिपी बघता पण त्याला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अजिबातच करत नाही. पण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी तुमच्यासोबत अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन येत जाईल, हे मी तुम्हाला प्रॉमिस करते. तर इथे मी शेंगा मस्तपैकी मिक्स करून घेतलेल्या आहे. आता याला आपण 5 मिनिटांसाठी परतून घेऊयात. बघू शकतात 5 मिनिटांनंतर हे परतले आहे आणि हे कसं कळेल हे बघू शकता, साईडनी तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेलं आहे काही अशा प्रकारे.
आता यामध्ये मी शेवगाचं जे उरलेलं पाणी आहे ते येथे घालून टाकणार आहे. हे पाणी गरम होतं हलकसं, त्यामुळे आपली जी भाजीची कुकिंग प्रोसेस आहे ती अजिबातच डिस्टर्ब होणार नाही. त्याचबरोबर मी थोडंसं गरम पाणी एक्स्ट्रा घातलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस अशा प्रकारे भाज्या बनवाल ना त्यावेळेस गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून यांची जी टेस्ट आहे ती अजिबातच डिस्टर्ब होणार नाही. आता यामध्ये मी थोडं जास्त पाणी घातलेलं आहे, कारण की भाजी ही थोडी शिजल्या जाईल आणि पाणी देखील थोडंसं घट्ट होईल. आता यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे आणि भाजीला मी येथे 10 मिनिटांसाठी उकळून घेणार आहे. तुम्हाला जर ही चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही भाजी ही घट्ट ठेवली तरीही चालेल, पण मी ही बाजरीच्या भाकरीसोबत पेअर करणार आहे, म्हणून मी ही भाजी हलकीशी पातळ ठेवलेली आहे. कारण मला स्वतःला बाजरीची भाकर आणि काळ्या मसाल्याचं वाटण असलेली भाजी भन्नाट आवडते, खूप आवडते म्हटलं. याला आपण जेव्हा कुस्करून खातो ना भाजी, लय भारी लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. येथे 10 मिनिटं झाली आहे उकळून, बघू शकता तरी किती छान आलेली आहे. एकदम काळी वाटण्याची भाजी इतकी छान झालेली आहे ना. आणि महत्त्वाचं म्हणजे घरभर याचा इतका छान सुगंध दरवळतोय ना, इतकी भूक लागली होती. माझ्या सासूबाई सुद्धा म्हणे की लगेच वाढ जेवायला, मला खूप भूक लागली. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, हलकीशी पातळ आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगितलंयच, कारण की मी ही बाजरीच्या भाकरीसोबत पेअर करत आहे काही अशा प्रकारे. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा तरी तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, गावाकडील एक आठवण म्हणून. चला तर पुन्हा भेटूया.